बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. नुकतीच शिखर राजस्थान येथे झालेल्या राष्ट्रीय shooting ball federation of India यांच्या वतीने झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत पिंपरी चिंचवडमधील दिवंगत महापौर मधुकरराव पवळे संघातील प्रदीप कोल्हे यांची दिल्ली येथे जवाहरलाल स्टेडियमवर होणाऱ्या आशिया कप स्पर्धेत निवड झाल्याबद्दल क्लबच्या वतीने काल रविवार दिनांक एकोणीस जून रोजी यमुनानगर येथे क्लबच्या वतीने क्लबचे सर्वेसर्वा माजी नगरसेवक दत्तात्रय पवळे, माजी क्रीडा सभापती उत्तम केंदळे, राष्ट्रीय खेळाडू व पंच नंदकुमार भोईटे, भाऊसाहेब जाधव, खेळाडू संघटनेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष बाळासाहेब भोंडवे, राष्ट्रीय खेळाडू अनिल सोनेकर, क्रीडा संघटक गुलाबराव सोनवणे, क्लबचे अध्यक्ष रोहित खरगे, माजी अध्यक्ष तुकाराम राऊत यांच्या हस्ते प्रदीप कोल्हे यांचा सत्कार शाल, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केडी वाघमारे यांनी केले असून कार्यक्रमाचे प्रास्ताविक सारंग येवलेकर यांनी केले. यावेळी क्लबच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. क्लबचे सदस्य ज्ञानेश्वर पवळे यांचे पुतणे अनुज राजाराम पवळे यांनी दहावीच्या परीक्षेत उत्तुंग यश संपादन केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्याचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी क्रीडा सभापती उत्तम केंदळे, राष्ट्रीय पंच केडी वाघमारे, राष्ट्रीय खेळाडू अनिल सोनेकर, नंदकुमार भोईटे, भाऊसाहेब जाधव, क्लबचे अध्यक्ष रोहित खरगे आणि काही खेळाडूंनीही आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय संघात निवड झालेला प्रदीप कोल्हे हा एकमेव पुणे जिल्ह्यातील, त्यात पिंपरी चिंचवड येथील दिवंगत महापौर मधुकरराव पवळे क्लबचा खेळाडू असून महाराष्ट्रातील मालेगाव, जामनेर येथील खेळाडूंबरोबर हरियाणा, दिल्ली, राजस्थान येथील खेळाडूंचा समावेश आहे. तदनंतर ज्याची भारतीय संघात निवड झाली त्या प्रदीप कोल्हे आणि त्याचे आई वडील यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार घेण्यात आला. त्या सत्काराला उत्तर देताना काय म्हणाले प्रदीप कोल्हे आणि त्याचे आई वडील, पाहूयात.
काय सांगाल, आज तुमच्या मुलाची भारतीय संघात निवड झाली ना, हा मोठा सत्कार या ठिकाणी झाला, तुमच्या भावना काय?
माझ्या म्हणजे हा जो संघ आहे मधुरा पोळे स्पोर्ट्स क्लब यांच्या वतीने माझ्या मुलाला चांगलं संस्कार आणि चांगलं घडवलं. जी संस्था आहे ती चांगलं घडवून त्याला पुढं म- भारत देशामध्ये खेळायला प्रवृत्त केलं म्हणजे आणि उल्लेखनीय प्रावीण्य मिळवलं, उल्लेखनीय कामगिरी केली. म्हणजे खूप क्लबच्या वतीने म्हणजे मी सहकार्य खूप केलेलं आहे क्लबनी पण.
तो खूप खेळा खेळामध्ये प्रवीण होता, परंतु या क्लबकडे वळल्याच्या नंतर तुमच्या भावना काय होत्या आणि कशा प्रकारे त्याला संस्कार लागले?
नाही, एक हे म्हणजे मा मी जे सांगतो म्हणजे जे काही भावना आहेत ना खूप चांगल्यामध्ये आहेत. या टी सर्व टीमला आहे ना या स्पो स्पोर्ट क्लबला मधुकरराव पोळे खूप म्हणजे मी शुभेच्छा पण देतो आणि संस्कार पण चांगले घडवलं, खेळाडू घडवला राष्ट्रीय खेळाडू नॅशनल म्हणजे भारत देशामध्ये खेळायला चान्सेस मिळाले माझ्या मुलाला वगैरे. आणि असेच खेळाडू तयार होत राहू, बाकी काही.
मी असं काही जास्त बोलत नाही, पण आज बोलायची संधी दिली तर बोलावं तर नक्कीच लागेल. आज हा जो सत्कार होतोय आणि ज्यांनी हा सत्कार माझा केला, माझे ज्या संघासाठी मी खेळतो आणि ज्या संघासाठी मी खेळत आजपर्यंत आलो, याच्या पुढे सातत्याने मी खेळत राहणार आहे. दिवंगत महापौर मधुकररावजी पवळे स्पोर्ट्स क्लब. बोलणं चालू करताना मी हा खेळ सुरू कसा केला हे मला सांगणं जास्त महत्त्वाचं वाटतं. दोन हजार साली असंच आम्ही खेळत खेळत ग्राउंडवरती आलो होतो. मला चांगलं आठवत आहे, बॉल आमच्यापर्यंत आला म्हणजे इथं आम्ही रॅकेट खेळतो. त्यावेळेस मला आठवतं विजू मांगोटे म्हणजे आमचे विजू भाऊ, लांब केस होते त्यावेळेस. विजू भाऊंना म्हणलं, काका आम्ही खेळू का? माझ्यावर खेळणारे माझे तीन साथीदार होते. एक म्हणजे रवींद्र भोसुरे, दुसरा म्हणजे सागर जाधव. त्याच्यामध्ये फक्त मी एकटाच टिकलो. सगळ्यांचं म्हणणं काय असतं की माणूस हे कष्टाने कधी पण पुढे जातो. मी नक्कीच म्हणेल की माझ्या मागे कष्ट करणारे माझे खेळ, माझ्या क्लबचे सगळे खेळाडू आहेत. आणि खेळत असताना खेळाडू तेव्हाच मोठा बनतो ज्यावेळेस आपण खेळत असताना समोरचा व्यक्ती त्याची जागा आपल्याला देतो. पहिलं म्हणजे रोहित भाऊने जागा दिली विजू मांगुडेला, नंतर मला जागा दिली ती विजू भाऊने. या पद्धतीने मी खेळत खेळत आज मोठा झालेलो आहे. पहिल्यांदा मी सगळ्यांचा आभार मानेन, माझ्या क्लबच्या लोकांचे आणि खेळाडूंचे सगळ्यांचे. त्याच्यानंतर ज्यांनी मला महत्त्वाचा सपोर्ट केला म्हणजे माझे आई वडील, त्यांचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर ज्यांनी आम्हाला अन्नाची कधी कमी वाटू दिली नाही आम्हाला, असे म्हणजे आमचे नाना. आजही आमचे नाना आमच्या बरोबर आहेत. आजही आम्हाला त्यांचा फोन असतो की काय करतोय म्हणून, कारण की बाबा आमच्या क्लबचा परंपरा असते की संस्कार आम्हाला खूप जास्त महत्त्वाचे आहेत. नाना आजही मला तुम्हाला सांगूशी वाटतं महत्त्वाचं म्हणजे की बाहेर गेल्यानंतर ज्या रिस्पेक्टने आपल्या क्लबला ओळखलं जातं ते आजही आमचे रिपोर्ट सर्व खेळाडू, यासारखे आपल्या याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं माझ्यासाठी काहीच नाही. एवढं बोलून मी थांबतो.
यावेळी या सोहळ्यास जिल्ह्यातील शूटिंग बॉल खेळाडूंनी हजेरी लावली होती. त्यातील काही मान्यवर खेळाडूंचा सत्कार घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केडी वाघमारे यांनी तर आभार क्लबचे माजी अध्यक्ष तुकाराम राऊत यांनी मानले. भारतीय संघात निवड झालेल्या खेळाडूंना ठाणे येथील संघटनेचे अध्यक्ष मनोहर साळवी तसेच सचिव विष्णू निकम यांनी पुढील दिल्ली येथे होणाऱ्या आशिया कपसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी क्लबचे सदस्य ज्ञानेश्वर पवळे, राष्ट्रीय खेळाडू राजेश सोडळ, सारंग येवलेकर, एकनाथ मोरे, महादेव खरात, विजय गांगुर्डे, यतीन तापकीर आणि क्लबच्या सगळ्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रदीपचा सत्काराचा घेतोय आणि या संपूर्ण कालखंडात मी येथे एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली आलो आणि त्यावेळी ह्या मैदानावरती दीपक पवार आणि जुने अंकुश जाधव असे खूप जुने खेळाडू होते आणि त्यांनी क्लबची बांधणी, आपले कदम सर क्लबची बांधणी केली आणि त्यानंतर एक एक ह्या क्लबला हेरा जोडला गेला आणि त्या हेऱ्यामध्ये एक नाव प्रदीपचं आहे.
कुणाला माहीत नसेल, परंतु प्रदीप हा खे कुठल्याही खेळात म्हणजे त्याचं प्रावीण्य एवढं होतं की ज्या ज्या ठिकाणी पाऊल ठेवेल त्या ठिकाणी तो एकदम चमकणारा हिरा होता. त्या तो माहीत नसेल की परंतु तो खो खोचा राष्ट्रीय खेळाडू होता. खो खो झाला, त्याच्यानंतर क्रिकेट एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस स्पीडनी तो बॉलिंग करायचा. अतिशय चांगला तो क्रिकेटचा खेळाडू होता. परंतु काय असतं, ब-, काही योग असतात त्याप्रमाणे ते इथं राहायला यमुनानगरला असल्यामुळं हे ग्राउंड सुरू होत असताना तो या ग्राउंडकडं यायचा, इथं काय चाललंय पाहायचा. आणि त्या काळामध्ये आपले सर्वांचे आदरणीय दिवंगत महापौर अण्णा होते आणि त्या अण्णांनी हे सगळं वैभव आपल्याला मिळवून दिलं. कारण आता ह्या सगळ्या ठिकाणी सगळ्या मोठ्या श-, शिर्केंच्या बिल्डिंग झाल्या असत्या, परंतु त्यावेळी अण्णांनी सांगितलं आणि या ठिकाणी आमच्या या खे-, एरियामध्ये खेळायला मैदान नाही, इथे हे मैदान तसंच असू द्या, राहू द्या. आणि ते मैदान महानगरपालिकेच्या वतीने अण्णांनी त्यावेळी करून घेतलं. नुसतं करून नाही घेतलं, त्यांचा आवडता खेळ तो होता योगायोग. आणि त्या मैदानावर कित्येक मॅचेस त्यांनी खाली मैदानावर ब-, रेषेच्या बाहेर बसून पाहिलेला आनंद घेतलेला आहे. त्यांना त्या खेळातून खूप आनंद मिळायचा.
असा माझा लहानपणीचा मित्र, खरं तर मित्राबद्दल काय बोलणार, मी जेव्हा लहानपणापासून पाहतोय, सारंग दादा असतील, माऊली भाऊ असतील, राऊत काका असतील, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवपासून या सातेरी देवी मंदिराच्या इथं नेट टाकून साधं त्यांचं व्हॉलीबॉलचं काम चालायचं. रोहित दादा पण होते तेव्हा, मी चौथी पाचवीला असेल. सातेरी देवी मंदिर नव्हतं त्या ठिकाणी स्पोर्ट्स क्लब त्यांनी चालू केला. त्यानंतर अण्णांच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून स्थापना करून एक चांगलं उभरतं मैदान या ठिकाणी उभं केलं. अण्णानंतर नाना त्या पद्धतीने काम करतात. शूटिंग बॉल आणि व्हॉलीबॉल याचा माझा जवळचा संबंध आहे. मी कधी खेळलो नाही काय नाही, पण लहानपणापासून माझ्या घरात बॉल यायचा, घरात नेट असायची, माझ्या घरातून पाणी मारायचे, म्हणजे व्हॉलीबॉलचा संबंध माझा हा जिव्हाळ्याचा आहे. आणि त्यात माझा मित्र प्रदीप लहानपणापासून खेळत होता. साधारणतः आमचा एक दोन वर्षाचा फरक असेल, परंतु आम्ही क्रिकेट पण खेळायचा. मध्ये सांगितलं क्रिकेटमध्ये थोडं हे झालं, परंतु बाळासाहेब भोंडवे यांनी पण क्रिकेटचा अनुभव घेतलेला आहे. आम्ही एकत्र क्रिकेट खेळलेलो आहे, परंतु प्रदीपने खूप खूप कष्ट केलेले आहे. आणि योगायोग त्यावेळी भिंत नसायची मागची, नंतर ती व्यायामशाळा पण नव्हती, व्हॉ-, व्हॉलीबॉल डायरेक्ट आमच्या काचाला असायचा. तर त्यावेळी अण्णा असायचे, नाना असायचे, परंतु माझे आणि पवळे कुटुंबियाचे आमच्या कुटुंबाचे संबंध एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आहे.
वेळोवेळी सगळ्या मीटिंग, व्हॉलीबॉलच्या सगळ्या मीटिंग आमच्या पार्किंगला व्हायच्या. तेव्हा काय आम्ही बांधलं नव्हतं, फक्त मोकळा प्लॉट होता, तिथं आमची दूध डेअरी असायची, पार्किंगला व्हायचं. परंतु सगळंच दूधच असायचं ना, अण्णा दूध सांगायचे, एस डी व्हायचे, बुलेट व्हायचे, दूध सांगायचे आणि तुम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी असा. मी लहान होतो, मीच दूध द्यायला असायचो. त्यामुळे व्हॉलीबॉलचा संबंध माझा लहानपणापासून आहे, फक्त मी व्हॉलीबॉल खेळलो नाही. आणि ज्या पद्धतीने प्रदीपने या व्हॉलीबॉलमध्ये मेहनत घेतली आणि यमुना स्पोर्ट्स क्लब असेल आणि पवळे कुटुंबीय असेल आणि आपण सर्वजण त्याचे सर सर्व ज्येष्ठ सहकारी.
खरं तर हा कार्यक्रम ॲक्च्युली आपल्याला थोडासा आधी लवकर घ्यायला पाहिजे होता, परंतु मॅचेसमुळं तो इथं चार तारखेपर्यंत नव्हता. त्याच्यानंतर टेंभुर्णीच्या मॅचेसला तिकडे त्याला सिलेक्शन झालं म्हणून तिकडे त्याला बोलवलेलं होतं. तर त्या ठिकाणी गेल्यामुळं आपला हा कार्यक्रम थोडासा उशीर आपल्याला करायला, कारण नियोजनही तसं करणं गरजेचं होतं. कारण हा छोटा वाढदिवसासारखा कार्यक्रम करून त्याचं, कारण निवड ही झालेली आहे भारतीय संघात, तर त्याला साजेसा असा हा कार्यक्रम व्हावा असं माऊली आणि मी आम्हाला वाटलं, तर त्या पद्धतीने आपलं ते नियोजन आपण करावं. त्याच्यामध्ये एक आठवडा गेला तर हरकत नाही, पण अशा ह्या कार्यक्रमात.
आणि मला पाहिल्यानंतर त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं, गाडी थांबव, मला खेळाडू आहे. मग मला सांगितलं नंदूला फक्त हाक मार. मग माझ्या इथं तर गाडी थांबवली, मी अचानक थांबवलं, काय झालं? मग अण्णा खाली उतरले, मला एक काम कर, आपल्याला महापौर चषक घ्यायचा आहे, तर तू ऑफिसमध्ये येऊ शकशील का? मला येईल. मग त्यावेळेस मी, दुर्गादास राजपूत आणि भाऊसाहेब जाधव आम्ही तिघं जाऊन अण्णांना भेटलो. त्यानंतर कशी स्पर्धा घ्यायची, काय करायचं याचं सर्व नियोजन त्यांनी आमच्याकडनं माहिती करून घेतली. आणि त्यानंतर हा महापौर चषक या ठिकाणी झाला. म्हणजे सरांनी जी आठवण करून दिली ती आठवण मला निश्चित झाली अण्णांची. आणि अण्णांचं म्हणजे कसं आहे, अण्णा स्वतः खाली बसायचे, ते अनिलने सांगितलं की ते कधी खुर्चीवर बसले नाहीत मॅच पाहताना. आणि मला सांगायला आनंद वाटतो, मी एकोणीसशे शहात्तर साली पुण्यात आलो. शहात्तरला मी गरवारे नारायणला मी सहा महिने नोकरी केली मी. त्यानंतर सत्याहत्तरला मी पाटबंधारे विभागात माझी निवड झाली खेळाडू म्हणून. ते सत्याहत्तरपासून आज तागायत आज मी पुणे जिल्ह्यात आहे. पुणे जिल्ह्यात अनेक खेळाडू असे होऊन गेले, परंतु फार थोड्या लोकांना याची संधी मिळते आणि त्याला व्यासपीठसुद्धा तसं असावं लागतं. आणि ज्यावेळेस या दोघांची निवड झाली राजस्थानला खेळण्यासाठी, अनिल सोनीकर आणि प्रदीपची, हे दोघं खेळाडू खेळले भारतीय संघातून. याच्या आधी असं नव्हतं की त्या फेडरेशनचा वाद होता, भारतीय संघात कोणाची निवड करायची हा पण प्रश्न होता त्यावेळेस.
माननीय प्रदीप भाऊ कोल्हे यांना भारतीय टीममध्ये सदस्य म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व खेळाडू मित्र आणि माननीय व्यासपीठ या ठिकाणी जातीनं हजर आहे, त्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. प्रदीपचा सत्कार हा त्याच्या आईवडिलांचा सत्कार आहे. आज खेळाला जी अधोगती होत चालली आहे, आपण बघतो कुठल्याही ऑलिम्पिक खेळामध्ये आपले खेळाडू पाठीमागलेले आहेत. त्याचं कारण हेच आहे की खेळाप्रती असलेली आपली एक प्रकारची रुची नसलेला असा हा खेळ आपल्यापुढे दिसतो. परंतु प्रदीपला ज्या आईवडिलांनी प्रोत्साहन दिलं आहे त्या खेळाला त्यांनी प्राधान्य देऊन प्रदीप जो काही आज भारतीय संघामध्ये पुणे जिल्ह्याचं सदस्य त्यांनी मिळवलेलं आहे आणि प्रदीपला सर्व पुणे जिल्हा खेळाडूच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो.
म्हणजे आता प्रत्येकाने आपल्या हल्लीच्या लाईफमधलं खेळाडू, पंच, ऑर्गनायझर सगळ्या घटना सांगितल्या. मी कुठली घटना किंवा खेळाबाबत काही सांगत नाही, फक्त मी एकच सांगू शकतो की जे इंडस्ट्रीमध्ये शूटिंग बॉल चालू आहे तो पासिंग म्हणून चालू होता आणि आपल्या टीमला कुणालाही खेळता येत नव्हतं. इंडस्ट्री अध्यक्ष जगराज साहेब यांना मी महिन्याच्या ग्राउंडवर घेऊन गेलो, पासिंग आणि डायरेक्टमधला फरक सांगितला. त्याच्यानंतर त्रेचाळीस वर्ष आपल्या ह्या इंडस्ट्री स्पर्धा चालू आहेत. नुसत्या चालू नाहीत, प्रत्येक कंपनीला दहा वीस प्लेयरना ऑन ड्युटी जाण्याचा भत्ता सगळा मिळतो. ह्या स्पर्धा कायम चालू राहतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
अण्णांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण थोडा जरी माईकवरून बाजूला मी झालो तर अण्णांनी वाघमारे कुठे गेला असा आवाज दिल्याशिवाय अण्णा कधी राहिले नाही. आणि मी त्याच वेळी सांगितलं होतं, दुर्दैवानं काळानं अण्णांना आपल्यापासून हिरावून नेलं. आणि मी त्यावेळी असं बोलायला होतो नाना की अण्णा गेल्याचं दुःख आहेच, अण्णाची पोकळी कधी भरून निघणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं अण्णांच्या नंतर नाना जो जो हा क्लबला आधार दिला तो आधार फार वेगळा भाऊ. आणि अण्णा असताना सुद्धा जो आधार होता तो नानांचाच होता, फक्त पडद्याच्या मागे होता. पण ज्यावेळी काळानं अण्णांना आपल्यातून हिरावून नेलं आणि मग मात्र नानांना समोर यावं लागलं. अण्णा असताना एक महापौर चषक जो ऑल india घेतला आणि अण्णा गेल्यानंतर नानांच्या उपस्थितीमध्ये दुसरा एक महापौर चषक आपण ऑल india घेतला. असे दोन ऑल india चषक या ठिकाणी आपण घेतले, एक नानांच्या उपस्थितीमध्ये आणि एक अण्णांच्या उपस्थितीमध्ये.
आमचे सहकारी मित्र वाघमारे सर, जाधव सर आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व संघातले खेळाडू, की खरोखरच आज असा योग आहे की समाधान आहे.
थोडं पलीकडे बसणार.
आणि याच क्लबचा एक खेळाडू भारतीय संघात त्याची निवड झाली आणि ती निवड करण्यापाठीमागे राजेश सोलर यांचा मला फोन आला होता की दादा असं असं आपल्याला करायचं आहे आणि ही गोष्ट झाली तर निश्चितच पुणे जिल्ह्याचं नाव उंचावेल, म्हणून मलाही थोडाफार हातभार त्यासाठी लावता आला. आणि याच्या अगोदरची गोष्ट जी अनिल सोनीकरने आता बोलून दाखवली, मणिनगर अहमदाबाद या ठिकाणी स्पर्धा होत्या, त्या ठिकाणी सुद्धा अशी भारतीय संघाची निवड झाली होती आणि त्या ठिकाणी मी निवड समितीवर होतो. आणि निवड समितीवर असताना एक चांगल्या खेळाडूंना न्याय देणं हे त्यांनी सांगितलं, एक नेटमन चांगला पाहिजे, एक शूटर चांगला पाहिजे. मग त्याच्यामध्ये या दोन खेळाडूंची मला निवड करता आली, एक प्रदीप कोल्हे आणि दुसरा अनिल सोनीकर. म्हणजे आत्तापर्यंत हे दोन खेळाडू भारतीय संघात आपल्याकडून खेळलेले आहेत. अनिल हा माझा गाववालाच, की लहानाचा मोठा हा माझ्यासमोर झालेला आहे, एक चांगला गुणी उत्कृष्ट खेळाडू आहे. तसं प्रदीप सुद्धा हा आत्ताच्या युगातला एक चांगला खेळाडू आहे.
मी त्यांना ज्युनियर आहे, पण अनेक वर्ष ते माझ्याबरोबर सतत खेळत राहिले, माझ्या विरोधात राहिले, मी एकत्र खेळण्याचा योग आला. असे नंदकुमार दादा भोईटे, बाळासाहेब भोंडवे पुणे जिल्हा अध्यक्ष आता सध्या ते कार्य पाहतात, अन्य मान्यवर व्यक्ती. आणि सगळ्यात आठवण करून देतो कोल्हेंना दोन हजार पाचची आठवण करून देतो की सातपूर गुणवंत कामगार पुरस्कार हा पुरस्कार आपण दोघांनी कैलासवासी आबा आर आर पाटील, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते आपण घेतलेला आहे. याची नोंद मी आज तुम्हाला नोंद करून देतो, त्यांच्या लक्षात असेल, पण माझ्या असे आम्ही दोघांनी त्यावेळी पुरस्कार घेतले होते. दिवंगती महा महापौर मधुकर पोवळे क्लबच्या वतीनं जो सत्कार सोहळा जो प्रदीप कोल्हेचा आयोजित केला, खरोखर कौतुकात बाब आहे. आणि प्रदीप कोल्हेने आपलं खेळाचं वर्चस्व हे सातत्याने टिकवणं गरजेचं आहे. हा सत्कार सोहळा घेऊन नाही बाजूला सरकायचं, कारण आम्ही दादांनी किती वर्ष टिकवले हे कैलासवासी मधुकर अण्णा पवळेंना माहिती आहे की ते सतत मला मला आठवतंय जेव्हा मला वाटतंय मधु राऊत साहेब आहेत तिथं अध्यक्ष, भोसरीला मॅचेस चालले होते आदिनाथ भोसरी क्लबला, तेव्हा अण्णा खाली बसले होते, तेव्हा त्यांनी म्हटले अनिलला बोलव. मग तेव्हा राऊत मला शोधत आले, मला बोलवलं. तेव्हा मी अण्णांच्या शेजारी बसलो. मला म्हटले अनिल मला एक सांग, हा खेळाडू तुमच्यासारखे भोईटेंसारखे दादांसारखे दाससारखे कधी होतील हा प्रश्न, आणि कधी असा क्लब उज्ज्वल होईल, नाव पुढे येईल. तेव्हा मी अण्णांना एकच शब्द दिला की अण्णा, ज्यावेळी अमजद जेलरची मॅच चालली होती पंचगंगा कारखान्याबरोबर, त्यावेळी ती मॅच एवढी जबरदस्त चालली होती, त्यावेळी दीपक हा छोटासा खेळाडू एवढा फार चांगला सुंदर खेळून जात होता. मी एक भविष्य वर्तवलं की अण्णा आज ना उद्या हा क्लब उजेडा प्रकाशात येईल एवढी मला अपेक्षा आहे आणि माझा तेवढा आत्मविश्वास आहे. आणि काही कालानंतर स्पोर्ट क्लब दिवंगती महापौर स्पोर्ट क्लब हा प्रकाश झोतात आला, याचा मला आनंद वाटला.